मला विचारतो आम्ही तुम्हाला निवडून दिलंय मग तिकडे आक्रोश करा रस्त्यावर का उतरायची वेळ आली आहे अमोलदा मी मंत्र्यांची पहिल्यांदा भेट घेतली आम्हाला काही न्याय नाही मिळाला म्हणून आम्ही पार्लमेंटमध्ये कांदा घेऊन गेलो आम्ही काही बोललो नाही आम्ही निदर्शनं केली नाही घोषणा दिल्या नाहीत काही नाही आम्ही दोघंही शांत उभे राहिलो आणि सांगितलं हा कांदा याच्यासाठी आम्हाला न्याय देण्यासाठी दोन मिनिटं बोलायचा वेळ द्या तिथे आम्हाला सांगितलं तुम्ही दोघं बाहेर जा आणि आम्हाला तिथून बाहेर काढलं त्याच्यामुळे दुसरा कुठला मार्गच नव्हता आम्ही पूर्णपणे लोकशाहीच्या मार्गाने तुम्हाला न्याय कसा मिळेल याच्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलं आणि ते काम आम्ही दोघं पूर्ण निष्ठेने अनेक वर्ष करतोय दादांनाही माल मी तर अनेक वर्ष आहेच पण मला अभिमान वाटतो की दादा पहिल्यांदाच निवडून गेले आणि त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे म्हणजे दादा सिनेमाच्या माध्यमातून त्यांच्या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्या माझ्या मुलांवर चांगले संस्कार करतात तुमच्या माझ्या प्रश्नांसाठी पार्लमेंटमध्ये लढतात आणि संघटनेसाठी आणि तुमच्या सुखदुःखात एक हक्काचा भाऊ कोण तुमच्या आणि माझ्यासाठी रस्त्यावर आज उतरून लढतोय त्या भावाचं नाव अमोल कोल्हे ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांच्या मतदारसंघातून सुरुवात झाली आणि तिथे येऊन आता बारामती करून पुन्हा आम्ही उद्या आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय संजय राऊत साहेब आणि थोरात साहेब या तिघांच्यामुळे त्या मार्गदर्शनाने उद्या साडेतीन वाजता पुण्यामध्ये मोठी सभा आहे त्यालाही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे कारण हा संघर्षाचा काळ आहे अमोलदादांनाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे आम्ही दोघं काही माईक मिळाला म्हणून बोलत नाही कारण का त्यांना ही गोष्ट माहिती आहे मला पण आमच्या दोघांचंही पोट खूप मोठं आहे काही गोष्टी सगळ्याच गोष्टी ओठावर नसत्यात आणायच्या काही गोष्टी आपल्या सुसंस्कृतपणामुळे पोटातच ठेवायच्या असतात ह्याचा अर्थ मी खोटं बोलत नाही पण शांततेमध्ये किंवा गप्प बसण्यामध्येही मोठी ताकद आहे बोलायला काही वाटत नाही हो पण सहन करायला बोलण्यापेक्षा जास्त ताकद लागते आणि ती ताकद अमोल दादांनी सातत्याने गेल्या अनेक काही दिवसात दाखवलेली आहे ह्याच्यातूनच एक सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आणि आदर्श नेता कसा असावा तर तो अमोल दादांसारखा असावा हे उभ्या